नमस्कार. मला सर्वच गोदाकाठच्या शेतकरी बांधवांना सांगायला मनापासूनचा आनंद आहे की आपण केलेल्या प्रयत्नाला नक्कीच आता यश मिळालेलं आहे आणि दोन्ही तिन्ही बॅरेजेसच्या संदर्भाने अगदी संक्षिप्त मध्ये मी एवढंच सांगेल की साधारणपणे पाथरवाला बॅरेज यामध्ये एकूण साडेतेरा दशलक्ष घनमीटर एवढं पाणी त्रिमनवार ईडी कडा यांनी मंजूर केलेलं आहे. त्यातलं आत्तापर्यंत साडेसात ते आठ एम एम क्यूब पाणी म्हणजे दशलक्ष घनमीटर पाणी हे सोडलेलं आहे, आता कुरणपर्यंत आलेलं आहे आणि त्यामुळे पाथरवाल्यापर्यंत पोहोचायला अजून सात एम एम क्यूब पाणी शिल्लक आहे आणि त्यामुळे सात एम एम क्यूबचं पाणी निश्चित प्रकारे दि-, दिलं जात आहे आणि पाथरवाल्याच्या बॅरेजपर्यंत हे पाणी निश्चित प्रकारे येऊन सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल, एवढंच मला त्या बंधाऱ्यावर अवलंबित शेतकऱ्यांना सांगायचं आहे. नंबर दोन, पुढचं जे काही शिवणगाव राजा टाकळीचा जो आहे त्या ठिकाणी सुद्धा पूर्ण कालच पाणी संध्याकाळी सोडलेलं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ दोन गेट पर्यंत पाणी पूर्ण भरून राहील अशा परिस्थितीचं पाणी सोडण्याचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या सगळ्या बरोबरच मला सांगायला आनंद आहे की मंगरुळ या ठिकाणी सुद्धा एक जास्तीत जास्त आजपासून दोन किंवा तीन दिवसानंतर दहा एम एम क्यूबची मागणी मंगरुळला सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी दहा एम एम क्यूब डाव्या साईडच्या लोकांना म्हणजे घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना दहा एम एम क्यूब पाणी मिळणार आणि त्याचबरोबर पुढचे पलीकडच्या साईडचं फार कमी मागणी आहे, एक एम एम क्यूबचीच आहे. मी नखाते साहेबांना बोलून आणखीन वाढ करण्याच्या संदर्भात विनंती केलेली आहे आणि त्यामुळे एकंदर दोन्ही भागाची मागणी मिळून दोन दिवसाच्या आत त्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा मोठ्या पद्धतीनं पाणी उपलब्ध करून दिलं जाईल. आज मला सांगायचं एवढंच की राजा टाकळी शिवणगावमध्ये असेल तर त्याच्यासाठी त्याच्या कॅचमेंटमधला जो काही किंवा त्याच्या डाऊनस्ट्रीम आणि अपस्ट्रीममधले जे गाव आहे, मग ज्यामध्ये राजा टाकळी येतं, उक्कडगाव येतं, त्याचबरोबर शिवणगाव येतं आणि डाऊनस्ट्रीममध्ये भादली आणि गुंज येतं, या सगळ्या पाचही ग्रामपंचायतीचे ठराव आपल्या कार्यालयाने गावागावात जाऊन घेतले, पंचायत समितीकडे दिले, पंचायत समितीचा फॉरवर्डिंग लेटर घेऊन सीओकडे दिले, सीओला प्रत्यक्ष भेटून सीओची शिफारस कलेक्टरकडे करून घेतली, कलेक्टरांना भेटून कलेक्टरांचं पत्र आणि शिफारस कडाला केली आणि कडामध्ये जाधव साहेब, त्रिमनवार साहेब यांच्यापर्यंत जाऊन हा सगळ्या प्रवासामध्ये आज आपण कार्यालय आणि आपले सगळे लोक सहभागी होते. त्यामुळे या सगळ्यांची परवानगी घेतली आणि रीतसर आता पाणी सोडलेलं आहे. हे पाण्याचं, पिण्याचं पाणी आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी हे धरणामध्ये पाणी आरक्षित ठेवलं जातं, परंतु त्याला मागणी करावी लागते. ती मागणी आता केल्यामुळेच ही पाणी सुटलेलं आहे. त्यामुळं काहीही संपूर्ण नियम आणि अटीशर्ती ज्या ज्या काही कडाच्या असतात त्या सगळ्या पाळून या ठिकाणी सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. आणि आज माझी एवढीच विनंती आहे की आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक पाणी वापरून आपण शेती, पिण्याचं पाणी, जनावरांच्या पाण्याला उपयोग घ्यावा, एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.